स्वाभिमान असेल, सेल्फ रिस्पेक्ट असेल, अशी व्यक्तीच्या पदावर अजिबात राहणार नाही.
धनंजय मुंडेंचा एक सर विषय आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा अद्याप झालेला नाहीये. सातत्यानं रोज आरोप होत आहेत. प्रशासनाकडून सांगितलं जाते चौकशी सुरू आहे. आता साधारणपणे महिना दीड महिना झाला, कुठल्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळं आता मस्साजोगमध्ये सुद्धा लोक उद्यापासून आंदोलन करणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत. तर दुसरीकडे सरकारमध्ये अजून जी समिती नेमली आहे त्यांचा देखील काही अहवाल जो आहे तो समोर आलेला नाही.
एक आरोपी पण फरार, एक आरोपी पण फरार.
जे काही त्या गावात मी जाऊन आलो, त्या गावातल्या लोकांच्या ज्या भावना, त्याची तीव्रता बघितल्याच्या नंतर कुणालाही स्वाभिमान असेल, सेल्फ रिस्पेक्ट असेल, अशी व्यक्तीच्या पदावर अजिबात राहणार नाही. पण सबंध राज्यामध्ये एवढा त्याचा हल्ला होतो लोकांच्याकडनं, तरीसुद्धा सत्तेवर आपण बसून राहायचं ही जी भूमिका घेऊन काही लोक वागतायत, याचे शेवटी व्यापक परिणाम हे राज्यात दिसतात.
परंतु सर, अजित पवार स्वतः म्हणतात की जर धनंजय मुंडे दोषी असले तर त्यांना आम्ही त्यांचा राजीनामा घेऊ.
नाही पण
अजूनपर्यंत ते दोषी सापडत नाही असं अजित पवार सातत्याने म्हणतात.
त्यांच्याकडे माहिती जास्त असते, माझ्याकडे नाही आहे. पण माझ्याकडे ही माहिती आहे की यापूर्वी काही लोकांच्या संबंधी अशा आरोप झाले की आरोप झाल्याच्या नंतर त्यांना सत्ता सोडावी लागली आणि चौकशी झाली.
नाही, म्हणजे नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे.
असं की नैतिकता आणि या सगळ्या लोकांचा काही संबंध आहे असं मला जाणवत, त्याच्यावर कशाने त्याच्यावर भाष्य करायचं?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.